नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण डाऊच येथील प्रगतशील शेतकरी गंगाधर नबाजी पाटील बडे यांच्या कापूस प्लॉटला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्याबरोबर डाऊच येथील प्रगतशील शेतकरी गुरसळ परिवार आणि बडे परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. तर कपाशीवरती येणारे थ्रिप्स म्हणजेच फुलकिडे याच्या नियंत्रणासाठी काय उपाययोजना करायच्या आणि फुलकिडे यांनी रस चाटल्यानंतर पाने खालच्या बाजूना कशा पद्धतीनं तेलकट आणि कडक होतात, तो थ्रिप्स ज्यावेळेस रस चाटतो त्यावेळेस त्याच्या मागच्या मागच्या भागातून तो चिकट द्राव स्रवतो आणि परिणामी पान हे मागच्या बाजूना लालसर तेलकट दिसतं आणि पान हे एका बाजूना दुपारच्या वेळेस वाकलेलं दिसतं. आता ह्या कपाशीच्या पानाच्या मधल्या शिरांमध्ये मोठ्या प्रमाणात थ्रिप्सचा प्रादुर्भाव या ठिकाणी आपणास दिसत आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला जी फवारणी करायची आहे त्यामध्ये रुद्र आणि पसम हे दोन्ही औषधं प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml या प्रमाणात आपल्याला फवारणी करायची आहे. एकरी कमीत कमी 200 लिटर पाणी आता पडलं पाहिजे, कारण सरासरी कमराच्या आसपास वाढ झालेला हा कपाशीचा प्लॉट आहे. तसेच लेसेंटा किंवा पोलीस, त्याच्या जोडीला ॲसिटमा प्राईड याचे सुद्धा आपण थ्रिप्स म्हणजेच फुलकिडे आणि पांढरी माशी याच्या नियंत्रणासाठी या ठिकाणी वापर करू शकतो. ही फवारणी घेत असताना आपल्याला silicon base sticker, spreader activator म्हणजे थोडक्यात स्टिकरचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. आणि फवारणी करताना पूर्ण पाणी एकसारखं फवारा या पानावरती बसल, कव्हरेज याला मिळेल अशा पद्धतीनं फवारणी आपल्याला या ठिकाणी करायची आहे.